ए बाई, उठ की, 8 वाजायले तर ट्युशनला जायचं नाही काय?
आई, 9ला आहे ट्युशन.
है की, बरं बरं, झोप अर्धा तास.
आई, नाश्त्याला काय केली?
उपमा केलाय ग.
उपमा नको, मला आवडना उपमा. पोहे कर, उपमा खाऊ वाटणार चलाय मला.
बरं बरं, उठ तू.
आई, पाणी तपलं काय?
हो, तापली की.
हा, बाथरूम मध्ये आणून दे मग.
बरं बरं.
आई, डब्याला काय केली जेवायला?
टमाट्याची भाजी केली ग.
टमाट्याची भाजी मला आवडणार बाई. दुसरं काय आहे? वांगे काय आहेत काय? आलू?
हो, हाते की.
मग मी अर्धा तास बसते, मला आलूची भाजी करून दे.
बरं बरं, थांब, आता करतो.
आई, मी खूप थकले, मला की नाही अगोदर चहा आणि पोहे करून दे.
बरं बरं, बस आणा.
यात्रा ना बरं, मला लय झोप आली.
अगं, 7च वाजलेत की आता.
नाही, झोप आली बाई, दिवसभर लय परेशानी झाली. म्हणजे यात्रा आणून दे.
बरं बरं, थांब आणा. ए सुनबाई, 5 वाजाले तर उठ की.
हो हो, उठाले, आले आले.
सुनबाई, पाणी ठेव बरं पटकन.
हो हो, आणाले आणाले.
किती वेळ झालं ग, नाश्ता झाला की नाही?
झाला झाला सासूबाई, हे बघा इडली केली.
मला इडली आवडणार तुला माहित नाही का? तरी तेच केलीस.
बरं बरं, थांबा, मी तुमच्या रोजचे पोहे करते पटकन.
कर पटकीने. सुनबाई, काय करायचं स्वयंपाकात भाजी?
आलूची भाजी करेल.
आलूची काय ग, मला जमना. तू हे कर, आलूची त्याला कर आणि मला टमाट्याची कर बरं.
बरं बरं, हो.
आलीस काय? हे कर बरं, जाय स्वयंपाक ते कर बरं, लय उशीर झालाय अगोदरच.
हो हो सासूबाई, हो.
ए सुनबाई, आतरणं टाक बरं.
हो हो, आणते. 7च वाजलेत की.
7 वाजू किती वाजू, मग आतरणं टाक इथं. तुला नंतर 11 वाजेपर्यंत वसर ना.
बरं बरं, हो, आणते आणते.